वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा प्रकाश आंबेडकर यांनी आज एक लेटर बॉम्ब टाकलाय. उद्धव ठाकरे, शरद पवार, मल्लिकार्जुन खरगे यांना उद्देशून त्यांनी एक पत्र लिहिलंय. यात त्यांनी पुन्हा एकदा महाविकास आघाडी आणि इंडिया आघाडीत सहभागी होण्याची इच्छा व्यक्त केली आहे. पण ती इच्छा व्यक्त करताना त्यांनी एक अट घातली आहे. अट आहे महाराष्ट्रातील लोकसभेच्या जागांचं समसमान वाटप. म्हणजे काय, तर चार पक्ष लोकसभेच्या बारा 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 अशा एकूण अठ्ठेचाळीस जागा लढतील असा प्रस्ताव त्यांनी आघाडीतील नेत्यांसमोर ठेवलाय. हा फॉर्म्युला प्रॅक्टिकल आणि कॉन्फ्लिक्ट फ्री आहे असा दावा देखील त्यांनी या पत्रात केलाय. हा प्रस्ताव स्वीकारला जाईल की नाकारला जाईल हे येत्या काही दिवसात स्पष्ट होईलच. पण प्रकाश आंबेडकर कशाच्या बळावर बारा जागांची मागणी करतायत आणि त्या जागा कोणत्या असू शकतात, पाहूयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी निखिल आणि तुम्ही पाहताय BolBhidu. Prakash Ambedkar कशाच्या जोरावर बारा जागांवर दावा करतायत हे पाहण्यासाठी आपल्याला दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीतील वंचित बहुजन आघाडीच्या कामगिरीबद्दल माहिती घ्यावी लागेल. वंचित बहुजन आघाडीनं दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत सत्तेचाळीस जागा लढवल्या होत्या, तर त्यांचा सहयोगी पक्ष एम I एमनं एक जागा. एम I एमनं छत्रपती संभाजीनगरची जागा जिंकली होती, तर वंचितनं आपल्या सगळ्या जागा हरल्या होत्या. सर्व जागांवर पराभव झाला असला तरी वंचितनं एक्केचाळीस लाख मतं घेतली होती. नवीन पक्ष स्थापन करून त्यांनी पहिल्याच निवडणुकीत सात टक्के मतं मिळवली होती. वंचितचा जो मतदार आहे तोच मतदार काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या आघाडीचा देखील होता. त्यामुळे दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत अशा अकरा जागा होत्या जिथे वंचितच्या उमेदवारानं आघाडीच्या उमेदवारांचा पराभव करण्याइतकी मतं घेतली होती. त्यामुळे आघाडीच्या नेत्यांमध्ये वंचितबद्दल प्रचंड नाराजी होती. हे झालं भूतकाळाचं, पण आता पुलाखालून बरंच पाणी वाहून गेलंय. शिवसेना आणि राष्ट्रवादीत फूट पडली आहे. दोन्ही पक्षातील बहुतांश आमदार हे सत्तेत आहेत. त्यामुळे शिवसेना ठाकरे गट, काँग्रेस आणि राष्ट्रवादी शरद पवार गट यांना आता वंचितच्या मतांची गरज आहे. याची वंचित आघाडीला पूर्णपणे कल्पना आहे आणि यामुळेच वंचित आघाडी देखील बारा जागांवर अडून बसली आहे. पण वंचित दावा करत असलेल्या बारा जागा कोणत्या असू शकतात? प्रकाश आंबेडकर दावा करतील अशी पहिली जागा आहे अकोल्याची. अकोला प्रकाश आंबेडकर यांचा होम टर्फ आहे. ते आतापर्यंत प्रत्येक वेळा याच लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवत आलेले आहेत. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव आणि एकोणीसशे नव्याण्णव साली याच मतदारसंघातून ते लोकसभा निवडणूक जिंकले होते. पण त्यानंतर त्यांना एकदाही निवडणूक जिंकता आलेली नाहीये. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत प्रकाश आंबेडकर अकोला आणि सोलापूर अशा दोन मतदारसंघातून उभे राहिले होते. अकोल्यात त्यांना सुमारे पंचवीस टक्के वोट शेअरसह दोन लाख अठ्ठ्याहत्तर हजार मतं मिळाली होती. ते दुसऱ्या क्रमांकावर राहिले. विजयी उमेदवार भाजपचे संजय धोत्रे यांना जवळपास पाच लाख चोपन्न हजार मतं मिळाली होती. काँग्रेसचे उमेदवार हिदयातुल्ला पटेल यांना जवळपास दोन लाख चोपन्न हजार मतं मिळाली होती. त्यामुळे वंचित इंडिया आघाडीत सहभागी झाली आणि त्यांना अकोला सीट मिळाली तर ते निश्चित या जागेवर चांगली लढत देऊ शकतात. यानंतर दुसरा मतदारसंघ असेल सोलापूरचा. सोलापूर हा एस सी राखीव मतदारसंघ आहे. दोन हजार एकोणीसला प्रकाश आंबेडकर दुसरी सीट म्हणून याच मतदारसंघातून निवडणूक लढले होते.
त्यावेळी प्रकाश आंबेडकर यांना एक लाख सत्तर हजार मतं मिळाली होती. ते तिसऱ्या क्रमांकावर राहिले. आंबेडकर स्वतः निवडणूक हारले असले तरी त्यांनी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि माजी मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे यांचा पराभव करण्यात महत्त्वाची भूमिका बजावली होती. भाजपचे विजयी उमेदवार सिद्धेश्वर महाराज यांना जवळपास पाच लाख पंचवीस हजार मतं मिळाली होती, तर दुसऱ्या क्रमांकावर राहिलेल्या सुशीलकुमार शिंदे यांना तीन लाख सहासष्ट हजार मतं मिळाली होती. सुशीलकुमार यांच्या पराभवाची मार्जिन जवळपास एक लाख अठ्ठावन्न हजार इतकी होती. बरोबर तेवढेच किंवा त्यापेक्षा थोडे जास्त मतं प्रकाश आंबेडकर यांना पडले होते. त्यांना एक लाख सत्तर हजार मतं मिळाली होती. त्यामुळे काँग्रेस आणि वंचित यांच्यामध्ये या जागेवरून चांगलाच वाद होऊ शकतो. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार या मतदारसंघात एस सी प्रवर्गातील मतदारांची संख्या सोळा टक्क्याच्या आसपास आहे, तर एस टी प्रवर्गातील मतदारांची संख्या आहे तीन टक्के, तर मुस्लिम मतदार आहेत बारा टक्के. त्यामुळे काँग्रेस आणि वंचित दोघेही या जागा आपल्याकडे ठेवण्यासाठी रस्सीखेच करताना दिसतील. तिसरी जागा ज्यावर वंचित आघाडी दावा करू शकते ती आहे सांगली लोकसभा मतदारसंघ. या मतदारसंघात मागच्या वेळी वंचित बहुजन आघाडीकडून गोपीचंद पडळकर यांना उमेदवारी देण्यात आली होती. त्यावेळी वंचितला राज्यातील सर्वाधिक जवळपास तीन लाख मतं याच मतदारसंघातून मिळाली होती. दोन हजार एकोणीसमध्ये भाजपचे विजयी उमेदवार संजय काका पाटील यांना पाच लाख नऊ हजार तर स्वाभिमानी पक्षाच्या विशाल पाटील यांना तीन लाख चौवेचाळीस हजार मतं मिळाली होती. वंचितच्या उमेदवारामुळे इथं देखील आघाडीचा उमेदवार पडला होता. सांगलीत एस सी मतदारांची संख्या जवळपास चौदा टक्के आहे, मुस्लिम मतदार साडेसात टक्के आहेत, तर एस टी मतदार आहेत एक टक्का. पण या मतदारसंघात धनगर मतदारांची संख्या देखील लक्षणीय आहे. पण गोपीचंद पडळकर आता भाजपमध्ये गेलेत, त्यामुळे वंचितकडे इथे मजबूत उमेदवार नाहीये. पण दोन हजार एकोणीस साली देखील वंचितनं सामान्य लोकांना उमेदवारी देऊन अनेक ठिकाणी दुसऱ्या आणि तिसऱ्या क्रमांकाची मतं मिळवलेली आहेत. तोच प्रयोग ते यावेळी देखील करतील. चौथी जागा असेल ती म्हणजे हिंगोलीची. दोन हजार एकोणीस साली हिंगोली लोकसभा मतदारसंघातून शिवसेनेचे हेमंत पाटील दोन लाख सत्याहत्तर हजारपेक्षा जास्त मतांनी निवडून आले होते. त्यांना पाच लाख शहाऐंशी हजार मतं मिळाली होती, तर काँग्रेसच्या सुभाष वानखेडे यांना तीन लाख आठ हजार मतं मिळाली होती. या निवडणुकीत सगळ्यांचं लक्ष वेधून घेतलं ते वंचितचे उमेदवार मोहन राठोड यांनी. ऐनवेळी बाहेरून येऊन त्यांनी जवळपास एक लाख चौऱ्याहत्तर हजार मतं मिळवली होती. या मतांमुळे काँग्रेसच्या उमेदवाराचा पराभव रोखता आला नसला तरी वंचितनं हिंगोली लोकसभेत आपला प्रभाव दाखवून दिला होता. हिंगोली लोकसभेत पंधरा टक्के एस सी, तेरा टक्के एस टी तर आठ टक्के मुस्लिम मतदार आहेत. हिंगोलीचे सध्याचे खासदार शिंदे गटात गेलेले आहेत. सुभाष वानखेडे हे दोन हजार एकोणीस साली ऐनवेळी शिवसेनेतून काँग्रेसमध्ये आलेले होते. ते सध्या ठाकरे गटात आहेत. ठाकरे गटाचा इथे मजबूत उमेदवार नाहीये, त्यामुळे ही जागा वंचितला सोडली जाऊ शकते. वंचितला ही जागा सुटली तर वंचितचा उमेदवार इथे देखील चांगली लढत देऊ शकतो. पाचवी जागा आहे बुलढाण्याची. बुलढाण्यात दोन हजार एकोणीस साली शिवसेनेचे प्रतापराव जाधव जवळपास एक लाख तेहतीस हजार मताधिक्यांनी निवडून आले होते. त्यांना पाच लाख बावीस हजार मतं मिळाली होती, तर राष्ट्रवादीच्या डॉक्टर शिंगणे यांना तीन लाख अठ्ठ्याऐंशी हजार मतं मिळाली होती. वंचितचे उमेदवार बळीराम शिळसकर यांना एक लाख बहात्तर हजार मतं मिळाली होती. राष्ट्रवादीची वंचित सोबत युती असती तर राष्ट्रवादीचा उमेदवार निवडून येऊ शकला असता. इथेही वंचितनं सुमारे पावणे दोन लाख मतं घेऊन आपला दावा मजबूत केला होता.
आता जेव्हा जागा वाटपाची चर्चा होईल तेव्हा वंचित बहुजन आघाडी या जागेवर देखील आपला दावा करू शकते. याचं कारण म्हणजे बुलढाणा मतदारसंघात एस सी मतदारांची संख्या एकोणीस टक्के आहे, एस टी पाच टक्के तर मुस्लिम मतदार बारा टक्के आहेत. वंचितची आघाडी झाली तर ते या मतदारसंघात चांगली लढत देऊ शकतात. यानंतरची सहावी जागा आहे नांदेडची. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत नांदेडमध्ये माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण यांचा पराभव होण्यात वंचितची महत्त्वाची भूमिका होती. नांदेडमध्ये विजयी उमेदवार प्रतापराव पाटील चिखलीकर यांना चार लाख सत्याऐंशी हजार मतं मिळाली होती, तर अशोकराव चव्हाण यांना चार लाख सत्तेचाळीस हजार. अशोकरावांचा जवळपास चाळीस हजार मतांनी पराभव झाला होता. तेच आपण वंचितचे उमेदवार यशपाल भिंगे यांना मिळालेली मतं पाहिली तर त्यांना एक लाख सहासष्ट हजार मतं मिळाली होती. जी मतं इतर वेळी काँग्रेसच्या उमेदवाराला मिळू शकली असती ती मतं वंचितच्या उमेदवाराने घेतली आणि काँग्रेसच्या एका दिग्गज नेत्याचा पराभव झाला. नांदेड लोकसभा मतदारसंघाची रचना पाहिली तर इथे वीस टक्के एस सी, सहा टक्के एस टी आणि चौदा टक्के मुस्लिम मतदार आहेत. ही जातीय समीकरणं पाहता वंचित ही जागा मागण्याची शक्यता नाकारता येत नाही, पण काँग्रेस ही जागा सोडण्याची तयारी दाखवेल का हा महत्त्वाचा प्रश्न आहे. वंचित मागू शकतं अशी सातवी जागा आहे परभणीची. परभणी मतदारसंघात सध्या ठाकरे गटाचे संजय उर्फ बंडू जाधव खासदार आहेत. त्यांनी दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत पाच लाख एकोणचाळीस हजार मतं घेतली होती, तर दुसऱ्या क्रमांकावर राहिलेल्या राजेश विटेकर यांना चार लाख सत्त्याण्णव हजार मतं मिळाली होती. तर तिसऱ्या क्रमांकावर राहिलेले वंचितचे उमेदवार आलमगीर खान यांना एक लाख पन्नास हजार मतं मिळाली होती. त्यांची ही मतं राष्ट्रवादीच्या राजेश विटेकर यांना मिळाली असती तर ते खासदार झाले असते. पण आता समीकरणं पूर्णपणे बदललेली आहेत. सध्याचे खासदार बंडू जाधव ठाकरे गटात आहेत, त्यामुळे महाविकास आघाडीकडून त्यांनाच उमेदवारी मिळू शकते. राजेश विटेकर अजितदादांसोबत आहेत, त्यामुळे त्यांची उमेदवारी देखील पक्की मानली जाते. वंचितला ही जागा मिळण्याची शक्यता फार कमी आहे, पण परभणी मतदारसंघात एस सी मतदारांची संख्या चौदा टक्के आहे, एस टी दोन टक्के तर मुस्लिम मतदार आहेत बारा टक्के. त्यामुळे वंचितच्या उमेदवाराला इथे जिंकण्याची चांगली संधी आहे. याच आधारावर वंचित इथे देखील दावेदारी सांगू शकते. वंचित दावा करू शकते अशी आठवी जागा आहे हातकणंगलेची. हातकणंगले मतदारसंघात दोन हजार एकोणीस साली शिवसेनेच्या धैर्यशील माने यांनी स्वाभिमानी पक्षाचे राजू शेट्टी यांचा शहाण्णव हजार मतांनी पराभव केला होता. शेट्टींच्या पराभवात वंचितच्या उमेदवाराचा मोठा हात होता. दोन हजार एकोणीस साली धैर्यशील माने यांना पाच लाख शहाऐंशी हजार मतं मिळाली होती, तर राजू शेट्टी यांना चार लाख नव्वद हजार मतं मिळाली होती. तिसऱ्या क्रमांकावर असलेल्या अस्लम सय्यद यांना एक लाख तेवीस हजार मतं मिळाली होती. ही काँग्रेस आणि राष्ट्रवादी आघाडीची मतं होती, पण वंचित वेगळी लढल्यानं ही मतं वंचितकडे शिफ्ट झाली आणि शेट्टींचा पराभव झाला. आता महाविकास आघाडीत शेट्टी आणि वंचित दोघेही असतील अशी चर्चा आहे, त्यामुळे ही जागा वंचितला मिळणार की स्वाभिमानी पक्षाला यावरून चर्चा सुरू आहे. वंचित या जागेवर क्लेम करू शकतो, कारण हातकणंगले मतदारसंघात एस सी मतदारांची संख्या आहे तेरा टक्के, मुस्लिम मतदार आहेत सात टक्के तर एस टी मतदार एक टक्का. हातकणंगले विधानसभा मतदारसंघ एस सी प्रवर्गासाठी राखीव आहे. एस सी समाज इथे आर्थिकदृष्ट्या देखील सक्षम आहे, त्यामुळे वंचित या जागेवर देखील दावा करू शकतो. वंचित दावा करू शकतं अशी नववी जागा आहे लातूरची. लातूरची जागा एस सी प्रवर्गासाठी राखीव आहे, त्यामुळे वंचित या जागेवर दावा करू शकतो. यासाठी अजून एक कारण दिलं जातंय, ते म्हणजे वंचितच्या उमेदवारानं दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत इथून एक लाखापेक्षा जास्त मतं घेतली होती.
भाजपचे सुधाकर शृंगारे यांनी दोन हजार एकोणीसला सहा लाख एकसष्ट हजार मतं मिळवली होती, तर काँग्रेसच्या मच्छिंद्र कामंत यांना तीन लाख बहात्तर हजार मतं मिळाली होती, तर वंचितच्या राम गारकर यांना एक लाख बारा हजार मतं मिळाली होती. लातूर मतदारसंघात एस सी समाजाची संख्या जवळपास वीस टक्के आहे, एस टी दोन टक्के, तर मुस्लिम मतदार आहेत बारा टक्के. याशिवाय काँग्रेसकडे इथे मजबूत उमेदवार नाहीये, त्यामुळं ते देखील वंचितला ही जागा देऊ शकतात असं बोललं जात आहे. आता दहावी जागा आहे अमरावतीची. अमरावती हा मतदारसंघ देखील एस सी समाजासाठी राखीव आहे. दोन हजार एकोणीसमध्ये नवनीत राणा या काँग्रेस आणि राष्ट्रवादी आघाडीच्या पाठिंब्यानं इथून अपक्ष म्हणून निवडून आल्या होत्या. त्यांनी शिवसेनेचे माजी खासदार आनंदराव अडसूळ यांचा जवळपास सदोतीस हजार मतांनी पराभव केला होता. इथे वंचितच्या उमेदवाराला पासष्ट हजार मतं मिळाली होती. आनंदराव अडसूळ सध्या राजकारणात सक्रिय नाहीयेत, पण त्यांचा मुलगा अभिजित अडसूळ शिंदे गटाकडून सक्रिय आहे. नवनीत राणा देखील महायुतीकडून उमेदवारीसाठी इच्छुक आहेत. इथे राष्ट्रवादी आणि काँग्रेसकडून मजबूत उमेदवार नाहीये, त्यामुळे या जागेवर वंचित दावा करू शकतं. हा मतदारसंघ अकोल्याच्या बाजूलाच आहे, त्यामुळे प्रकाश आंबेडकरांचा इथे संपर्क आहे. एकोणीसशे अठ्ठ्याण्णवच्या लोकसभा निवडणुकीत आर पी आयचे रामकृष्ण गवई इथून निवडून आले होते. अमरावतीत एकोणीस टक्के एस सी समाज आहे, एस टी समाज चौदा टक्के, तर मुस्लिम समाज आहे एकोणीस टक्के. वंचितच्या झेंड्याखाली हे सर्व समाज एकत्र येऊ शकतात आणि वंचित या जागेवर देखील दावा करण्यासाठी हे एक कारण पुरेसं आहे. वंचित दावा करू शकतं अशी अकरावी जागा आहे गडचिरोलीची. गडचिरोली चिमूर हा एस टी प्रवर्गासाठी राखीव मतदारसंघ आहे. दोन हजार एकोणीस साली इथून भाजपचे अशोकराव नेते विजयी झाले होते. त्यांना पाच लाख वीस हजार मतं मिळाली होती, तर काँग्रेसच्या डॉक्टर नामदेवराव उसेंडी यांना चार लाख बेचाळीस हजार. काँग्रेसच्या उसेंडी यांचा सत्याहत्तर हजार मतांनी पराभव झाला होता. तिसऱ्या क्रमांकावर राहिलेल्या वंचितच्या डॉक्टर रमेशकुमार गजबे यांना एक लाख अकरा हजार मतं मिळाली होती. काँग्रेसची वंचितसोबत आघाडी असती तर कदाचित ते ही जागा देखील जिंकू शकले असते. आता आघाडी झाली तर वंचित या जागेवर देखील आपला दावा सांगू शकतं. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली रिपब्लिकन पक्षाचे उमेदवार म्हणून या मतदारसंघातून जोगेंद्र कवाडे निवडून आले होते. यासाठी कारण दिलं जात आहे जातीय समीकरणांचं. या मतदारसंघात एस टी समाजाची संख्या आहे तीस टक्के, त्याखालोखाल एस सी समाजाची संख्या आहे बारा टक्के, तर मुस्लिम मतदार आहेत अडीच टक्के. त्यामुळे हे पंचेचाळीस टक्के मतदार एकत्र आले तर इथे देखील भाजपचा सहज पराभव केला जाऊ शकतो अशी वंचितला आशा आहे. त्यामुळे त्यांची दावेदारी इथे देखील मजबूत आहे. बारावी आणि शेवटची जागा असू शकते ती म्हणजे छत्रपती संभाजीनगरची. छत्रपती संभाजीनगरची निवडणूक दोन हजार एकोणीसमध्ये सर्वाधिक चर्चिली गेलेली निवडणूक होती. एम I एमनं तेलंगणाबाहेर पहिल्यांदाच इथे आपला खासदार निवडून आणला होता. एम I एमच्या इम्तियाज जलील यांनी इथून तीन लाख एकोणनव्वद हजार मतं मिळवली होती, तर शिवसेनेच्या चंद्रकांत खैरेंना तीन लाख चौऱ्याऐंशी हजार मतं मिळाली होती. अपक्ष उमेदवार हर्षवर्धन जाधव यांनी दोन लाख त्र्याऐंशी हजार मतं घेऊन खैरेंच्या पराभवाला हातभार लावला होता. इथे जलील यांना वंचित आघाडीची खूप मदत झाली. याचं कारण म्हणजे या मतदारसंघात एस सी मतदारांची संख्या सोळा टक्के आहे, तर एस टी मतदार चार टक्के आहेत, तर मुस्लिम मतदार आहेत बावीस टक्के. आता वंचितची एम I am सोबतची आघाडी तुटलेली आहे, त्यामुळे वंचित या जागेवर ताकदीनं निवडणूक लढवणार हे नक्की. याशिवाय अशा कोणत्या जागा आहेत ज्यावर वंचित दावा करू शकतो? तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा आणि अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.